टिफिन स्टोरीज या सिरीजमधला 6वा भाग आज आपण बघतोय. पहिले 5 भाग जर तुम्ही बघितले नसतील तर जरूर बघा, त्याच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. अर्धी वाटी साला सकट मुगाची डाळ, अर्धी वाटी तूर डाळ आणि पाव वाटी अख्खे उडीद किंवा उडदाची डाळ स्वच्छ धुवून पुरेसं पाणी घालून रात्रभर किंवा 8 तास भिजत ठेवायची आहे. आणि सकाळचा वेळ वाचावा म्हणून रात्रीच 1 वाटी रोल्ड किंवा इन्स्टंट ओट्स भाजून तेही झाकून ठेवायचे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी भिजलेल्या डाळी, ओट्स, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरे, 2-3 लसणीच्या पाकळ्या, 1 हिरवी मिरची आणि 1 छोट्या आल्याचा तुकडा, सगळं आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचंय. आता हे वाटलेलं मिश्रण आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचंय. याच्यामध्ये पाव वाटी बारीक चिरलेली हिरवी शिमला मिरची, 2 वाट्या किसलेली हिरवी झुकिनी, झुकिनीच्या ऐवजी तुम्ही काकडी पण वापरू शकता, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा हळद घालून हे छान ढवळून घ्यायचे. आता आपलं धिरड्यांचं मिश्रण तयार आहे. तव्यावरती तेल किंवा तूप घालायचं, त्याच्यावरती एक डाव हे मिश्रण घालायचं, मिश्रण छान पसरवून घ्यायचं आणि झाकून एका बाजूने भाजून घ्यायचं आणि न झाकता दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं. आपलं मिश्र डाळ आणि झुकिनीचं धिरडं तयार आहे. आता साधारण 50 ग्राम लो फॅट पनीरचे तुकडे करून घ्यायचे. याच्यावरती तेल, तिखट, मीठ, कोथिंबीर किंवा तुमच्या आवडीचे मसाले घालायचे आणि तव्यावर खरपूस भाजून घ्यायचं. आता आपण कोशिंबीर बनवून घेऊया. 1 वाटी किसलेली काकडी, 1 वाटी किसलेला गाजर, एका हिरवी मिरचीचे तुकडे, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि 1 वाटी दही, पाव चमचा चिया सीड्स, हे सगळं घालून छान ढवळून घ्यायचे. डबा भरताना 1 केळं, भाजलेलं मसाला पनीर आणि या पनीरबरोबर तुम्ही 2-3 अक्रोड द्या, ह्याच्याबरोबर आणखी 2-3 बदामही देऊ शकता. आपण तयार केलेली काकडी आणि गाजराची कोशिंबीर आणि मिश्र डाळ आणि झुकिनीचे पराठे, अशा पद्धतीने तुमचा पौष्टिक डबा तयार आहे. जरूर करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि टिफिन स्टोरीज ही माझी सिरीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.